अंधारी येथील बंजारा तांडा मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित, भ्रष्टाचार निर्मूलन समितीची पाहणी. चाळीसगाव चाळीसगाव तालुक्यातील अंधारी येथील बंजारा तांडा आजही मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित असून येथील नागरिकांना, विशेषतः महिलांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्सच्या पदाधिकाऱ्यांनी नुकतीच तांड्याला भेट देऊन पाहणी केली. नागरिकांनी मांडल्या समस्या. पदाधिकाऱ्यांनी तांड्यातील नागरिकांशी संवाद साधला असता त्यांनी अनेक गंभीर समस्या मांडल्या. भुयारी गटारींची दुर्दशा. तांड्यात काही वर्षांपूर्वी बांधलेल्या भुयारी गटारी अत्यंत निकृष्ट दर्जाच्या असल्याने त्या तुटल्या आहेत. त्यामुळे सांडपाणी रस्त्यांवर वाहत असून सर्वत्र दुर्गंधी आणि घाणीचे साम्राज्य पसरले आहे. शौचालयांचा अभाव. तांड्यात महिलांसाठी एकही शौचालय नाही. त्यामुळे येथील महिलांना उघड्यावर शौचास जावे लागते. यामुळे त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असून त्यांना अनेकदा लाजिरवाण्या परिस्थितीला सामोरे जावे लागते. आरोग्याचा प्रश्न. अस्वच्छ वातावरण आणि दूषित पाण्यामुळे साथीचे रोग पसरण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली. लहान मुले आणि वृद्धांचे आरोग्य यामुळे सर्वाधिक धोक्यात आले आहे. शासकीय योजनांची अंमलबजावणी नाही. पाहणीदरम्यान शासनाच्या विविध योजनांचा लाभ या तांड्यातील नागरिकांना मिळत नसल्याचे समोर आले आहे. स्वच्छ भारत मिशनसारख्या योजना असूनही तांड्यात शौचालये नाहीत. यावरून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना या सुविधांपासून वंचित राहावे लागत असल्याचे स्पष्ट होते. समितीतर्फे कार्यवाहीचे आश्वासन. समितीच्या पदाधिकाऱ्यांनी या सर्व समस्यांची नोंद घेतली असून लवकरच प्रशासनाकडे यासंदर्भात तक्रार करणार असल्याचे सांगितले. या तांड्यातील नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी पाठपुरावा करण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. ग्रामस्थांची मागणी. ग्रामस्थांनी तातडीने यावर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. यामध्ये चांगल्या दर्जाची भुयारी गटार व्यवस्था, महिलांसाठी सुरक्षित शौचालये आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या प्रमुख मागण्या आहेत. या भेटीमुळे तरी प्रशासनाला जाग येऊन तांड्यातील नागरिकांच्या समस्यांचे निराकरण होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे.
काय नाव आहे तुझं? हां, बोल.
माझं नाव जोरसिंग चव्हाण.
हं.
अंधारी गावाची अशी परिस्थिती आहे की पाणी निघायचं पाईप टाकले, ते 3चं पाईप आहे, त्याच्यातून पाणी बाहेर जात नाही. घरकुलचे हप्ता पेंडिंग पडलेले हप्ते पण निघत नाही घरकुलचे. आणि ज्यांचे चांगले घरे बंगले वगैरे त्यांना घरकुलचा हप्ता भेटला आहे पूर्ण. आणि घरकुलचे हप्ते 4 हप्ते भेटल्यानंतर ते कामगार योजनाचे 18,000 भेटतात, ते पण भेटत नाही. आणि शौचालयाचे 12,000 की 18,000,
नाही, ते हप्त्याचे कोणाच्या नावावर पडतात ते पैसे?
ते 5-6 जणांचं अकाउंट द्यावं लागतं, ते अकाउंट ते 18,000 भेटतच नाही, फक्त 4 हप्ते.
बरं, तुम्ही ग्रामसेवकाला त्याची माहिती विचारली का? ते पैसे का बरं भेटत नाही का?
ते आता आमच्या ऊसतोडी लोकांना एवढं समजत नाही, त्याच्यामुळे ते इन्क्वायरी करतच नाही. फक्त ते 4 हप्ते भेटतात, त्याच्यामध्येच खुश राहतात.
4 हप्ते, एक हप्ता केवढ्याचा आहे?
एक हप्ता पहिला 15,000चा आहे, दुसरा 45चा आहे वाटतं, तिसरा दुसरा 70चा आहे आणि तिसरा आता किती भेटतं ते वाढले वाटतं आता.
हां. हं, हं. तिसरा आहे 70. बरं, अजून काय समस्या आहे?
अजून महिलांना शौचालय नाही. महिला रस्त्यावरती बसतात एक एक तास, लोक येता जाता गाडी घेऊन, तर त्यांना बसायला पण खूप प्रॉब्लेम आहे.
बरं, ग्रामसेवक येतात का नेहमी?
ग्रामसेवकचं विजिटच राहत नाही तांड्यात.
दिसत नाही कोणाला तर.
ग्रामसेवकला किती दिवसापासून बघितलं नाही तुम्ही आजपर्यंत?
आता आम्हाला 4 महिने झाले तांड्यात विजिटच नाही.
आता 4 महिने झाले, लोक कंपनीहून आले तसे.
ज्या टायमाला एक आमचं इमर्जन्सी काम तांड्यात राहिलं त्याच टायमाला विजिट मारतो.
बरं, तलाठी बघितलं आहे तुम्ही? तलाठीकडे गेले कधी?
तलाठीच या मला माहिती आहे, एवढी पब्लिक उभी आहे, तलाठीच कोण आहे तेच माहिती नसेल या लोकांना.
तलाठी पण येत नाही.
बरं,
तलाठी येत नाही, गरमसेवक येत नाही. सांडपाणी कुठं सांडते, एकमेक शेजारी लोक भांडते एकमेकाबद्दल. धुण्याचं पाणी सुद्धा जायला जागा नाही. सांडपाणी धुणं चुनं धुतलं तर ते कुठं सांडावं हे सुद्धा समजत नाही.
बरं
दोन गल्लीत पाईप टाकून गेले, बाकी तसंच आहे.
फक्त एवढी गल्ली टाकलेली आहे आणि या एक ही गल्ली टाकलेली आहे.
बरं, पिण्याचे पाणी कसं आहे इथं?
पिण्याच्या पाण्यात पावडर नाही, काहीच नाही.
पिण्याचं पाणी 8-15 दिवसात नळा येतात.
पावडर टाकत नाही का?
अजून नळाचं पाणी पितच नाही कोणी.
बरं.
विहिरीचंच पाणी पितो. ते वॉटर सप्लाय ते ट्रकनं पाणी टाकायचे ना, ते पाणी पित होतो.
हं, हं.
त्याच्यातच पाणी येऊन गेलं, तेच पाणी पितोय. त्याच्यात पावडर नाही, काहीच नाही.
बरं, तुम्ही ग्रामपंचायतला याची माहिती विचारली नाही का की पावडर का बरं टाकत नाही?
अहो, ते बोलूच देते नाही. लहान तोंडी मोठा घास घ्यायचा
मीटिंग कधी होते ते पण माहीत राहत नाही.
बरं, ग्रामसभा झाली का आतापर्यंत इथं?
म्हटलं. ग्रामसभाच नाही, नाहीच नाही.
ग्रामसभा झालीच नाही आजपर्यंत.
सगळे कागदोपत्री.
बरं, ठीक.
ग्रामसभा झालेली नाही.